आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर APMC येथील कांदा बाजारभाव रविवार दिनांक 7 जानेवारी 2024 रोजीचे. आज मंचर APMCमध्ये गोळे कांदे 220 ते 235 रुपये, 220 ते 235 रुपये या भावाने काही निवडक वकले विकली गेली, तर फुल गोळे कांदे 210 ते 230 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. सुपर मीडियम कांदे 160 ते 200 रुपये, गोल्टा गोल्टी 30 ते 150 रुपये, बदले कांदे हे 20 ते 70 रुपयापर्यंत मंचर APMCमध्ये बाजारभाव होते. एकंदरीत 23.5 रुपये असा जास्तीत जास्त बाजारभाव आज मंचर APMCमध्ये पाहावयास मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.